नमस्कार. आज राज्यस्तरीय कादंबरी प्रथम पुरस्कार विजेते श्री अशोक भाईडकर हे आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी ह्यापूर्वी देखील भरपूर कादंबऱ्या, पुस्तकं आणि नाटक अशा भरपूर लेखन त्यांनी केलेलं आहे. परंतु नुकताच काही महिन्यापूर्वी ह्यांची स्पर्श ही कादंबरी प्रकाशित झाली आणि त्यासाठी राज्यामध्ये, संपूर्ण राज्यात त्यांना फार त्याचा प्रतिसाद मिळाला आणि त्यांना पुरस्कार देखील मिळाला आहे. आज आपल्यासोबत अशोक भाईडकर साहेब आहेत. साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, काय सांगाल तुम्ही ह्या कादंबरीविषयी?
पहिल्यांदा वसई लाईव्ह या यूट्यूब चॅनलचे मी मनापासून आभार मानतो की मला डाबरे साहेबांनी आज इथे बोलवून माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो. ही माझी कादंबरी आहे स्पर्श नावाची. अलीकडेच डिम्पल पब्लिकेशन, स्लो क्रिएशन, कौतुक अशोक मुळे यांनी ही प्रकाशित केली आणि ती त्याच लोकांनी राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये कादंबरी पाठवली. त्या कादंबरीला प्रथम सर्वश्रेष्ठ कादंबरीचा पुरस्कार मला मिळाला. त्याबद्दल मी त्या संस्थेचे आणि प्रकाशकाचे, एस्पेशली अशोक मुळे साहेबांचे आणि त्यांचे पुत्र श्री कौतुक मुळे साहेबांचे या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
साहेब, ह्या कादंबरीमध्ये कोणता मुख्य विषय तुम्ही मांडलेला आहे?
प्रेम हा विषय आहे. मला माहीत आहे, प्रेम या विषयावर जगामध्ये हजारो लाखो पुस्तकं लिहिली, कादंबरी लिहिली, नाटकं झालेली आहे. पण हा विषय थोडा वेगळा आहे. याच्यातला जो नायक आहे आकाश नावाचा, अत्यंत इनोसंट आहे. एवढा भावता प्रधान आहे की त्याच्या जीवनामध्ये जे वेगवेगळे प्रसंग आलेले आहेत त्याच्यामुळे त्याचं सर्व जीवन अंतर्बाह्य ढवळून निघालं आहे आणि त्याचं वर्णन या ठिकाणी आहे. या ठिकाणी सदुपदेशन करण्यासाठी या कादंबरीचा वापर व्हावा, तरुणाला, एस्पेशली तरुण तरुणीला, जे नवतरुण आहेत त्यांना मार्गदर्शन व्हावा म्हणून या कादंबरीचं मी लिखाण केलेलं आहे. विषय थोडा हटके आहे, आजच्या जमान्याला न पटणारा आहे, पण आमच्या जमान्यामध्ये पटणारा आहे. योनी सुचिता हा शब्द या ठिकाणी मी मुद्दाम वापरतो आहे. त्यावेळी पुरुषाची स्त्रीविषयी काय कल्पना होती, आपल्या पत्नीविषयी काय कल्पना होती, काय भावना होत्या किंवा स्त्रीच्या आपल्या पतीविषयी काय भावना होत्या, या सर्व भावनेचं वेगवेगळ्या अँगलमधून, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातूनही त्याचा मी या ठिकाणी लिखाण केलेलं आहे.
ह्या कादंबरीला जेव्हा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला तेव्हा तुम्हाला कसं काय वाटलं?
मला फार आनंद झाला. मी जनरली कधी पुरस्कारासाठी कादंबरी लिहिल्या नाहीत किंवा किती पुस्तकं लिहिली नाहीत. आता डाबरे साहेबांनी जे वर्णन केलं, मी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. माझी पहिली कादंबरीच आहे आवस म्हणून. आवस याचा अर्थ आई, मा. हे आवस पुस्तक फार गाजलं गेलं. श्री अशोक मुळे जे डिंपलचे पब्लिकेशन आहेत किंवा प्रकाशक आहेत, तर ते एवढे भावुक झाले की त्यांनी मला भलं मोठं पत्र लिहिलं आणि माझ्या कादंबरीची तुलना त्यांनी साने गुरुजींच्या श्यामच्या आई बरोबर केली. मी त्यांचं मनापासून आभार मानतो, पण मी तेवढा मोठा नाही आहे. साने गुरुजी फार मोठे लेखक होते, त्यांचा आदर्श आहे, पण माझी आवस ही कादंबरी वेगळ्या प्रकारची होती, वेगळ्या धाटणीची होती. त्याच्याबद्दल आपण पुन्हा कधीतरी बोलू. धन्यवाद.
तुमचे अजून देखील नाटक वगैरे भरपूर प्रसिद्ध झालेले आहेत, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
80-90व्या शतकामध्ये माझी दोन व्यावसायिक नाटकं लागोपाठ आली. त्याच्यापूर्वी मी अनेक नाटकं लिहिली. म्हणजे गावामध्येच असताना मी, वेंगुर्ला हे माझं गाव होतं, तिथेच मी नाटकं लिहायला सुरुवात केली. कॉलेजच्या जीवनाच्या मी माझी एकांकिका सुरुवात केली. हायस्कूलमध्ये पण मी एकांकिका लिहिली. कॉलेजच्या जीवनातल्या एकांकिकेला फार मोठा तिथे प्रेक्षक वर्ग मिळाला, माझं अभिनंदन पण झालं. त्याच्यानंतर मी माझ्याच कॉलेजमध्ये शब्द जुळता सूर संपले हे 3 अंकी नाटक लिहून त्या कॉलेजचे प्राध्यापक, सुप्रसिद्ध दिग्दर्शक प्राध्यापक शशिकांत यर्नाळकर यांनी त्याचं दिग्दर्शन केलं आणि ते नाटक बघण्यासाठी जवळजवळ 5000 प्रेक्षक त्यावेळी उपस्थित होता. लोकांना बसायला जागा नव्हतं. हे माझ्या बालपणातलं, वयाच्या 15व्या 16व्या वर्षी लिहिलेलं नाटक मी माझ्या नाटकाच्या जीवनात सुरुवात केली. त्याच्यानंतर मी माझं भगतसिंग, क्रांतीवीर भगतसिंग हे पहिलं व्यावसायिक नाटक लिहिलं. रुपाली या गाजलेल्या संस्थेने मुंबईमध्ये ते प्रकाशित केलं. त्याला प्रचंड प्रेक्षक वर्ग मिळाला. अनेक प्रयोग त्याचे व्यावसायिक नाटकाभूमी झाले. त्याच्यामध्ये मी राजा चव्हाण या निर्मात्याचे आभार मानतो, कारण त्यांनी हे नाटक काढण्याचं त्यावेळी मोठं धाडस केलं. त्याच्यानंतर भगवान माळी या माझ्या मित्राने संगीत उषा स्वप्न हे नाटक काढलं. त्या नाटकामध्ये रती महारथी होती. मी काय म्हणतोय रती महारथी? नानासाहेब शिरगोपीकर, पद्मश्री दयना आपटे, चंद्रकांत कोळी, शरद जांभेकर, मास्टर हेमंत कुमार फिल्म स्टार, अशी माणसं त्या ठिकाणी होती. बबन चव्हाण हॅमलेट फ्रेम, अशी माणसांनी त्या नाटका, आणि मी त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे मी त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका करतो. आणि या वसईचे अजित भगत नावाचे दिग्दर्शक त्यांनी त्या नाटकाचं सोनं बनवलं असं मला वाटतं.
तुम्ही जी हे स्पर्श कादंबरी लिहिली आहे, ह्यामध्ये जो विषय घेतलेला आहे, दोन तरुण मुलं मुली किंवा एक बाई आणि पुरुष, ह्याविषयी कशी काय केली?
मला माहीत आहे की आजच्या समाजामध्ये, डिजिटल युगामध्ये हा विषय एवढा भयानक आहे की योनी सुचिता, व्हर्जिनिटी हे विषय लोक मानतील की नाही याच्यामध्ये मला शंका आहे. मी कोणावर आरोप करणार नाही, प्रत्यारोप करणार नाही. प्रत्येकाला आपलं आयुष्य जगण्याचा परमेश्वराने अधिकार दिलेला आहे, त्याप्रमाणे मनुष्य आपलं आयुष्य जगत असतो. या ठिकाणी एक 30-40 वर्षापूर्वी ज्यावेळी समाजातल्या दोन स्तरातली गरीब आणि श्रीमंत अशी ज्यावेळी मुलं प्रेम करत होती, खरं प्रेम करत होते, निर्भेळ, निष्कपट, निष्कलंक असं प्रेम करत होती, त्यांना कसं दूर करण्यात आलं, त्यांची तडफड या कादंबरीमध्ये आहे. शृंगार आहेच आहे, कारण या कादंबरीचा बेसच शृंगारावर आहे आणि शृंगार हा रसराज आहे. या ठिकाणी शृंगाराचं वर्णन आलेलं आहे, पण ते उपदेशात्मक आहे. आजच्या तरुण वर्गाने काय करावं आणि काय करू नये हे मला वाटलं ते मी सांगितलं. त्यांनी काय करावं त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांना मी कधी सांगणार नाही तुम्ही काय करा. पण मी सांगितलेल्या या उपदेशाप्रमाणे, या कादंबरीप्रमाणे जर आजचा तरुण वर्ग आणि तरुण मुली वागल्या तर त्यांचं जीवन निश्चितच चांगलं होईल, याची मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद. आणि हे माझी कादंबरी पुन्हा एकदा माझ्या सहीनिशी या चॅनलला, वसई लाईव्ह आणि त्यांचे प्रमुख डाबरे साहेबांना देत आहे. Thank you, thank you,
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आज आमच्याशी गप्पा गोष्टी एकदम स्पर्श ह्या कादंबरीचं थोडक्यात फार चांगलं माहिती दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे फार फार आभार.
thank you.
धन्यवाद.